बंडखोर वसंतदादांचा नातू विशाल का रडतो आहे? लोकसभा निवडणुकीचे घमासान चालू आहे. अशा वातावरणात जागा वाटप, उमेदवारी जाहीर होणे आणि अर्ज दाखल करणे याच्या जोरदार घडामोडी महाराष्ट्रात चालू आहेत. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना होत आहे. जागा वाटपाच्या राजकारणाने गाजत आहे. त्यामध्ये SANGLI, सातारा आणि नाशिक या तीन जागांचा समावेश आहे. SANGLI ची जागा काँग्रेसला हवी आहे, कारण SANGLI ची जागा नेहमी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. तो बालेकिल्ला बनवणारे कर्ते करविते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील हे आहेत. 1980 ते 2009पर्यंत झालेल्या 11 लोकसभा निवडणुकीमध्ये त्यामध्ये 2 पोटनिवडणुकांचा समावेश आहे. या सर्व निवडणुका वसंतदादा पाटील यांच्या घराण्यातील व्यक्तींनीच लढविल्या आणि तेच विजयी झाले. शालिनीताई पाटील, प्रकाशबापू पाटील, मदन पाटील आणि प्रतीक पाटील यांचा त्यामध्ये समावेश आहे. असा हा बालेकिल्ला काँग्रेसच्या दृष्टीने अपराजित होता. मात्र 2014मध्ये त्याला घरघर लागली. तत्कालीन भाजपचे स्टार प्रचारक आणि पंतप्रधान पदाचे उमेदवार नरेंद्र मोदी यांची चांगली सभा झाली. त्या आलेल्या लाटेमध्ये संजय काका पाटील निवडून आले. प्रतीक पाटील यांचा पराभव झाला. म्हटलं तर ते आखरीत घडलेलं होतं, पण त्याला जे जे काँग्रेसचे उमेदवार निवडून आले होते त्यांचा कारभार देखील कारणीभूत होता. आताची निवडणूक 18वी आहे. या निवडणुकीत महाआघाडीतर्फे काँग्रेसने दावा सांगितला होता. काँग्रेस पक्षाने विशाल पाटील यांना उमेदवारी देण्याचे ठरवले होते. मात्र जागावाटपामध्ये SANGLI वर शिवसेनेने हक्क सांगितला. केवळ हक्क सांगितला नाही तर तातडीनं हालचाली करून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील या नवख्या तरुणाला शिवसेनेत पक्षात प्रवेश दिला, त्याला उमेदवारी दिली. आणि एवढंच नव्हे तर पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे खास SANGLI ला आले आणि मिरजेत मोठी सभा घेऊन टाकली. या सभेत चंद्रहार पाटील हा तरुण पैलवान दिल्लीचे तख्त काबीज करेल असे जाहीर करून टाकले. वास्तविक शिवसेनेचा या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रभाव नाही. हे सर्व घडत असताना देखील काँग्रेसचे माजी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली विशाल पाटील उमेदवारी मिळवण्यासाठी मुंबई आणि दिल्लीच्या वाऱ्या करीत होते. काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागत होते. अगदी वातावरण बदलले. वसंतदादा पाटील यांच्या घराण्यातील वारसदाराला उमेदवारीसाठी दारोदार फिरावे लागले आहे. ही खंत त्यांना काल उमेदवारी अर्ज भरताना झालेल्या सभेत जाणवलीच आणि त्यांनी ती बोलून दाखवली आणि एक राजकीय इतिहासाचा पदर त्यांनी उलगडून दाखवला. वसंतदादा पाटील आणि जिल्ह्यातील दुसरे ज्येष्ठ नेते राजाराम बापू पाटील यांच्यातील वादाची किनार या सर्व घडामोडीला कारणीभूत आहे, हे स्पष्टपणे विशाल पाटील यांनी सूचित केले. दादा बापू यांचे भांडण केव्हाच संपले आहे, ते तुम्ही सुद्धा संपवा, अशी आर्त हाक त्यांनी राजाराम बापू पाटील यांचे चिरंजीव आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना दिली. याचाच अर्थ SANGLI ची जागा काँग्रेसला मिळू नये आणि वसंतदादा पाटील यांच्या घराण्यातील उमेदवाराला निवडणूक लढता येऊ नये अशा केलेल्या राजकीय कुरघोडीचा हा भाग होता, हे उघड झालेलं आहे.
हे सांगताना विशाल पाटील रडत होते. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. वसंतदादा पाटील यांनी राजकीय संघर्षात नेहमीच बंडाची भूमिका घेतली. अशा बंडखोरांच्या नातवाची अशी अवस्था का झाली याचा विचार त्यांनी केला पाहिजे. महाविकास आघाडीचे राजकारण महाराष्ट्रात यशस्वी करण्यासाठी आम्ही लढतो आहोत अशी भूमिका मांडणारे जयंत पाटील यांनी देखील SANGLIत काँग्रेसला अडचणीत आणून काय साध्य केले हे एकदा त्यांनी स्पष्ट करावे, कारण या सर्व राजकीय कुरघोडीमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मनामध्ये जयंत पाटीलच खलनायक आहेत हे अधोरेखित झालं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.